Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Ahmednagar भिंगार इथं महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. भीमनगर तरुण मंडळाच्या वतीनं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती.
Ahmednagar येथील भिंगार या ठिकाणी भीम तरुण मंडळाच्या वतीने राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग होता. यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष संभाजी भिंगारदिवे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मच्छिंद्र भिंगारदिवे, आदेश भिंगारदिवे, जनाभाऊ भिंगारदिवे, सिद्धार्थ आढाव, अमोल भिंगारदिवे, पप्पू आढाव, अजय भिंगारदिवे, नरेंद्र भिंगारदिवे, राजू गोदरडो, मनोज कांबळे, नितीन भोसले, लखन आढाव आदींसह भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भीमनगरमधून आमची भीम तरुण मंडळाची सालाबादाप्रमाणे मिरवणूक निघती. एकशे अठ्ठावीसवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही मोठ्या उत्साहात साजरी करतो. त्या निमित्ताने कार्यक्रम आम्ही फार मोठे आयोजित केले होते. त्याच्यात लिंबू चमचा, पोत्यात पळणे, धावणे, संगीत खुर्ची, अन्नदानाचा कार्यक्रम इत्यादी आम्ही कार्यक्रम भीम तरुण मंडळाच्या वतीने आम्ही या ठिकाणी राबवित आहे. आमचे सर्व सहकारी मित्र, भीम तरुण मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ आढाव आणि उपा आणि माजी उपाध्यक्ष आदेश भिंगारदिवे, त्यांचे सर्व सहकारी मच्छिंदर भिंगारदिवे, जनाभाऊ भिंगारदिवे, अमोल भिंगारदिवे आणि सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि मिरवणूक ही मोठ्या जल्लोषात आणि शांततेत चाललेली आहे. त्यां त्यासाठी पत्रकारांनी आम्हाला जर सहकार्य केलं त्या पत्रकारांचे, त्या टी व्ही चॅनलवाल्यांचे आम्ही भीम तरुण मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि आम्ही डिपार्टमेंटचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी चांगला चोख बंदोबस्त ठेवलेला आहे, त्याबद्दल पुनश्च सर्वांचे आणि भिंगारकरांचे आम्ही आभार मानतो.
N T V news Marathi, Ahmednagar.